नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील इच्छापूर्ती गणेश मंदिर येथे. sahyadri पर्वतरांगेतील सातमाळा डोंगर रांगांच्या कुशीत चांदवड गाव वसलेले आहे. चांदवड म्हणजे वडाची व्याप्ती चंद्रापर्यंत गेली आहे. चांदवड हे पुराणकाळी चंद्रहास राजाची राजधानी होती. अनेक पौराणिक साहित्यांमध्ये चांदवडचा विविध नावांनी उल्लेख दिसून येतो. मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडपासून वडबारेकडे जाताना दीड किलोमीटर अंतरावर इच्छापूर्ती गणेशाचे भव्य मंदिर आहे. मंदिराची स्थापना होळकर काळात झाली. असे सांगितले जाते की बीडचे मूळ रहिवासी बाबा पाटील यांना होळकरांनी आपल्या पदरी सतराशे तीसमध्ये ठेवले होते. तेव्हा त्यांनी वडबारे गावाची स्थापना व होळकरांची सेवा ही दोन कामे सुरू केली. असाच एकदा डोंगरात फेरफटका मारताना त्यांना बारीत स्वयंभू गणेश मूर्ती प्राप्त झाली. त्यांनी मूर्तीची स्थापना केली. त्यामुळे या गणपतीला बारीतील गणपती व बारीला गणेश बारी असे म्हटले जाते. ओघात लुप्त झालेल्या या गणेश मंदिराचे महात्म्य खऱ्या अर्थाने एकोणीसशे साठच्या दरम्यान पुढे आले. त्याकाळी चांदवड जिल्हा परिषद रुग्णालयात डॉक्टर विश्वनाथ साळगावकर नावाचे वैद्यकीय अधिकारी काम करीत होते. डॉक्टर साळगावकरांना रुग्णसेवा करताना डोंगराच्या पायथ्याला चिंचेच्या झाडाखाली असलेल्या या गणेश मूर्तीचे सान्निध्य लाभले. आपल्या मित्रपरिवारासह डॉक्टर साळगावकर या गणेश मूर्तीची सेवा करण्यासाठी कायम येऊ लागले. गणेश मूर्ती असलेल्या जागेचे मालक शिवराम जाधव यांनी गणेशाच्या दृष्टांतानुसार या जागेवर ट्रस्ट करा व गणेश मूर्ती परिसराची जागा मी दान देतो असे सांगत डॉक्टर साळगावकरांनी स्थापन केलेल्या गणेश मित्र मंडळ ट्रस्टला ही जागा त्यांनी दान दिली. त्यानंतर गणेश मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिसर स्वच्छ करून चांगले वातावरण निर्मिती करीत गणेश मूर्ती असलेल्या जागेत छोट्या मंदिराची उभारणी केली. आजचे मंदिर संपूर्ण नवीन स्वरूपात दिसते. मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण मूर्ती दगडात कोरलेली असून अतिशय सुंदर व सुलभ अशी आहे. मूर्तीचं रूप अतिशय लोभनीय आहे. देणगी आणि भाविकांचे योगदान यातून सभामंडपासह अनेक विकासकामे मंदिर परिसरामध्ये झाली. येथे दर संकष्टी चतुर्थीला गणेश मूर्तीवर चांदीचे झुंबर, टोप, कान, त्रिशूल, गदा, कडे आदी भाविकांनी केलेली आभूषणे चढवली जातात. ही आभूषणे गणेश मूर्तीवर विराजमान झाल्यावर गणेशाचे आगळे वेगळे रूप भाविकांना खिळवून ठेवते.
गणेश मूर्तीची दररोज पूजा अर्चा, आरती तर होतेच, परंतु दर महिन्याच्या संकष्टी चतुर्थीला ट्रस्टतर्फे महापूजा, अभिषेक करण्यात येतो. दरवर्षी गणेश जयंतीला गणेश याग, जन्मोत्सव, महापूजा, सहस्त्रावर्तन, महाप्रसाद आदी धार्मिक कार्यक्रम मोठ्या श्रद्धेने करण्यात येतात. जे भाविक मनोभावे देवाची आराधना करतात त्यांची श्री गणेश नक्कीच मनोकामना पूर्ण करतात. ही आजवरची या गणेशाची ख्याती आहे. त्यामुळे इथे भाविकांची बाराही महिने गर्दी असते. भक्तांची इच्छा पूर्ण करणारा म्हणून या गणरायाला इच्छापूर्ती गणेश असे संबोधले जाते. आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून या मंदिरात धागा बांधण्याची प्रथा आहे. आज मंदिर सर्व सोयींनी परिपूर्ण आहे. मंदिरात भाविकांसाठी बसण्याची खास व्यवस्था आहे. तसेच पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तसेच लहान मुलांच्या मनोरंजनासाठी खेळण्याचे साहित्य उभारण्यात आले आहे. या मंदिरातून आपल्याला समोर टेकडीवर असलेले चंद्रेश्वर महादेवाचे मंदिर देखील दिसते. या मंदिरापासून जवळच असलेले रेणुका माता मंदिर, चंद्रेश्वर महादेव मंदिर, रंगमहाल, सोमवार पेठ, जैन लेणी, दिगंबर जैन गुंफा, चांदवडचा किल्ला ही अवश्य भेट द्यावी अशी ठिकाणे आहेत. मंदिर निसर्गाच्या सान्निध्यात आहे. आजूबाजूला सर्वत्र बगीचा आहे. मंदिर मूळतःच डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. मंदिराच्या कोणत्याही दिशेला बघितले तर सुंदर अशा डोंगरांचे दृश्य दिसते. येथील पावसाळ्यातील वातावरण तर मन थक्क करून सोडते. मुंबई आग्रा महामार्गावरून प्रवास करत असताना चांदवड जवळील या इच्छापूर्ती गणेशाचे अवश्य दर्शन घ्या. चांदवड येथील इच्छापूर्ती गणेश मंदिराचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.